नमस्कार, जय भीम. मी Pulgesh Chalwadi, Indian martial art या संस्थेचा नवनिर्वाचित अध्यक्ष आणि माझ्यासहित आज या पत्रकार परिषदेला या संस्थेचे फाउंडर मेंबर PK Solanki उर्फ सुदर्शन जी, तसेच ज्येष्ठ उद्योगपती आणि इंडियन मार्शल आर्ट या संस्थेचे फाउंडर मेंबर आमचे बंधू शिंदेजी, रवी शिंदेजी आणि तसेच दुसरे फाउंडर मेंबर आरुजी. आज मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त इंडियन मार्शल आर्ट हे पूर्ण भारत देशचे सर्व हे जे मार्शल आर्टचे जे ब्लॅक बेल्ट्स आहेत आणि जे प्रशिक्षित आहेत, या सर्वांचा दिनांक 26, 27, 28 May रोजी पुणे इथे Pune International School and Junior College या ठिकाणी ऑल इंडिया नॅशनल टुर्नामेंटचा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. या टुर्नामेंटसाठी उद्घाटक म्हणून विशेष जे फिल्मी कलाकार होते, जे संपूर्ण भारतात नावलौकिक होते आणि ते मार्शल आर्ट या कलाप्रेमी होते, असे मिथुनजी चक्रवर्ती आणि अनेक फिल्म इंडस्ट्रीतील मान्यवर या उद्घाटन सोहळ्यात उपस्थित राहणार आहेत. आणि आपल्याला विशेष म्हणजे या संस्थेबद्दल मला सांगायचं, इंडियन मार्शल आर्ट हे 1984 रोजी किसनजी साळुंके सोलंकी हे बिग बॉस यांच्या माध्यमातून हा संस्था सुरुवात करण्यात आला होता. त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव साधुराम आणि सुदर्शन आणि नंदू सर आणि इतरच्या माध्यमातून हा संस्था चालवण्यात आलं आणि या संस्थेने देखील आज 42 वर्ष पूर्ण केलेले आहे. आणि या संस्थेच्या माध्यमातून यापूर्वी देखील इंटरनॅशनल टुर्नामेंट या ठिकाणी झाला होता आणि हा दुसरा हा ऑल इंडिया नॅशनल टुर्नामेंट या ठिकाणी होत आहे. आपल्याला मी विशेष सांगू इच्छितो, या संस्थेने एक मोठा निर्णय आज या ठिकाणी घेतलेले. याच्यामध्ये प्रामुख्याने म्हणजे जे पद्मश्री, पद्मभूषण असणारे कल्पनाजी सरोज यांना देखील महिला विंगचे नॅशनल प्रेसिडेंट असं या ठिकाणी जाहीर केलेले आहे. आणि युवकांमध्ये पितंबर सोळंकी यांना देखील युवकांचा अध्यक्ष म्हणून डिक्लेअर केलेले आहे. आणि आपल्याला सांगू इच्छितो, या भारत देशामध्ये अनेक महिलांवर अत्याचार होत आहे आणि आज महिला सोडा, दलितांवर अत्याचार होत आहे. म्हणून सेल्फ डिफेन्सचा हा जे कोर्स आहे इंडियन मार्शल आर्टच्या माध्यमातून आपल्याला मी सांगू इच्छितो, जे 26-27 May रोजी आपण या ठिकाणी उद्घाटन समारंभ करून आज हे टुर्नामेंट करणार आहोत. याच्यामध्ये एक मुख्य आम्ही या ठिकाणी अनाऊन्समेंट देखील करत आहोत की पुणे शहरामधील असेल, भारतामधील ज्या ज्या शाळाचे संस्थे इच्छुक आहेत त्यांना या संस्थेच्या वतीने, इंडियन मार्शल आर्टच्या संस्थेच्या वतीने मुलींकरिता मोफत 3 वर्षाचा प्रशिक्षण देखील या ठिकाणी आम्ही देणार आहोत. आणि एवढंच नव्हे तर आम्ही पुणे आयुक्त, जे शिक्षण खात्याचे आयुक्त आहेत, यांच्याकडे देखील आम्ही विनंती केलेली आहोत की तुमच्या माध्यमातून जेवढे शाळा या पुणे शहरात असतील, महाराष्ट्रात असतील, ज्यांना जर या प्रशिक्षणासाठी प्रशिक्षक जर पाहिजे असेल, शिक्षक पाहिजे असेल, तर आम्ही या इंडियन मार्शल आर्ट या संस्थेच्या माध्यमातून पुरवण्याचं काम करू. ऑल इंडियामध्ये अनेक ब्लॅक बेल्ट या ठिकाणी या संस्थेच्या वतीने घडवण्यात आलेले आहेत. आणि आज माझी या ठिकाणी नवनिर्वाचित अध्यक्ष जसं माझी घोषणा केलं, मी मुंबईला गेलो. मुंबईमध्ये देखील काही जुने ब्लॅक बेल्ट आहेत या संस्थेच्या माध्यमातून घडलेले आणि तिथून मी लखनौला गेलो, लखनौमध्ये देखील भेटलं. तर अनेकांना या ठिकाणी जमा करण्याचा, त्यांना एकत्रित करण्याचं काम चालू आहे. तर काही 15 दिवसात आम्हाला याची संख्या कळेल. पूर्वी देखील इंडियन मार्शल आर्ट या संस्थेने महापौर चषक, अनेक महापौर चषकच्या माध्यमातून हे पुणे महानगरपालिकेच्या कोलॅबरेशनमधून या टुर्नामेंट्स केलेले आहेत. आणि त्याबरोबरीने आत्ता मला संधी मिळालेली आहे की गव्हर्नमेंटचे स्पोर्ट्स डिपार्टमेंटचे अनेक अधिकारी माझे परिचित आहेत आणि त्यांना आणि स्पोर्ट्स मिनिस्टरला भेटून याच्यामध्ये कसं त्यांना कोलॅबरेट करता येईल आणि संयुक्तपणे कसं करता येईल यासाठी देखील आम्ही प्रयत्न करतो.
मग खूप पहलवान थे। 1950 से लेके उन्होंने कुश्ती खेलना चालू किया था पुणे के चूड़ामन तालीम में। उन्होंने बहुत सारे उसमें मेडल्स भी दिलाए। उसके बाद में खुद दांड पट्टा, लाठी काठी, इस हर चीज़ में माहिर थे और बॉक्सिंग भी खेलने थे। तो ये सारी चीज़ें पिताजी को आती थी। 1976 में वही किवाओ ये वियतनाम के शाओलिन टेम्पल के एक टीचर पुणे में आए थे, उनके साथ उनकी दोस्ती हो गई। उन्होंने ताइक्वांडो लाया यहाँ इंडिया में, फर्स्ट टाइम ताइक्वांडो उन्होंने लाया था। तो ताइक्वांडो हो पिताजी का जो खेल है फ्री स्टाइल, मुझे दारा सिंह जो खेलने थे फ्री स्टाइल, वही हमारे पिताजी लोगों को सिखाने थे। तो वो जो सारे कोलाब्रेशन करके हमने ईमा नाम रखा था, तो उसको हमने इंडियन मार्शल आर्ट इंडिया का नाम कुछ देने का था करके इंडियन मार्शल आर्ट ये रखा है। उसके बाद में हमारे ओपनिंग में पैसा नहीं था, हम एकदम फाइनेंशियल कंडीशन हमारा बैड था। तो उस टाइम पे हमारे कारपोरेशन में उद्योगपति थे मरियप्पा चलवादी, वो हर किसी को मदद करते थे। उस वक्त 1976 80 के आसपास में वो लोग मदद करते थे। और गिरीश बापट उस वक्त नगर सेवक भी नहीं थे, वो लोगों ने हमें ओपनिंग में फाइनेंशियल सपोर्ट किया। इसी वजह से आज ईमा का 42 इयर्स प्लस हो गए हम। उनके नाम पे भी हमने गिरीश बापट अभी भी हमारे मतलब वो जाने के बाद में भी हमारे संस्था में है। उसके साथ में नीलमताई गोरे जो सभापति रह चुकी है, जयदेव गायकवाड़, ये सारे हमारे कमेटी के मेंबर्स थे उस वक्त और आज भी है। और डॉक्टर चंदन वाले जो ससून के डीन थे, डॉक्टर चंदन वाले, ये लोगों ने हमें हर चीज़ का सपोर्ट किया था उस वक्त। और महाराष्ट्र गवर्नमेंट ने हमारे को चंद्रकांत छाजेड़ जब मंत्री थे तब महाराष्ट्र गवर्नमेंट ने इंडियन मार्शल आर्ट कोलाब्रेशन में हमने महाराष्ट्र में टूर्नामेंट किया था। अभी हमने इस वक्त नया सेकंड नेशनल टूर्नामेंट में हमने खासदार जो अभी जो बापट जी उनके नाम पे भी एक ट्रॉफी रखी है। और हमारे जो करते धरते जो मरियप्पा चलवादी सर, उनके नाम पे भी एक ट्रॉफी रखी है। और हमारे जो मित्र है कि विलास सर, वो भी गुजर चुके हैं, वो क्लब के सचिव हमने बनाया था उनको, मेरे साथ में पढ़ते थे वो। तो उसके बाद में उन्होंने भी बहुत कुछ किया है क्लब के लिए, उसके लिए उनके नाम पे एक ट्रॉफी रखी है। और एक हमारे जो पैंथर के जो बहुत बड़े अच्छे हस्ती थे लक्ष्मणराव सातारकर, उनको लोग सब लोग पैंथर सातारकर नाम से जानते थे। लक्ष्मणराव सातारकर के वजह से हम मरियप्पा चलवादी को मिले और गिरीश बापट को मिले। और उन्होंने इतना योगदान दिया कि वो मरते मरते दम तक साथ में थे। उनके लड़के को भी हमने ब्लैक बेल्ट दिया। विकास सातारकर ने भी 10 साल ट्रेनिंग यहीं पे किया है, ब्लैक बेल्ट हो रह चुके हैं। उनके पिताजी के नाम पे भी हम एक ट्रॉफी दे रहे हैं। Thank you.